नमस्कार, मी अंकुर वाढवे. तुम्ही मला छोट्या पडद्यावरील चला हवा येऊ द्याच्या माध्यमातून ओळखताच, पण मी आज वेगळ्या कामासाठी तुमच्या समोर आलो. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाकरिता पुसद येथील सर्व जनतेला आवाहन करतो, दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस या तारखेला मतदारसंघातील ग्रामीण व शहरी जनतेने मतदानासाठी शंभर टक्के उपस्थित राहून पुसद शहरातील ग्रामीण व शहरी तरुण पुरुष व महिलांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा. आपले एक मत अमूल्य आहे. स्थलांतरित झालेल्या ग्रामीण मजुरांनी स्थलांतरित न होता आपल्याकरिता पुसद तालुक्यात नरेगा म्हणजेच महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत रोजगाराकरिता जास्तीत जास्त कामे उपलब्ध करून देण्यात येत आहेत. सर्व मतदारांनी मतदार यादीत आपले नाव जरूर तपासावे. तपासण्याकरिता वोटर हेल्पलाईन या नावाने ॲप प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करावे व रजिस्टर करून आपले नाव तपासणी करून घ्यावे. लक्षात ठेवा, आपण सर्वांनी सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपला मतदानाचा हक्क नक्की बजवावा व देशाला सहकार्य करावे. आपले एक मत अमूल्य मत.